भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम जय श्री राम, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि या ठिकाणी ना मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे उच्च शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील या विभागाच्या कार्यसम्राट आमदार माधुरीताई मिसाळ माजी मंत्री हर्षवर्धन पाटीलजी लक्ष्मणराव ढोबळेजी सुनील कांबळेजी धीरज घाटेजी जगदीश मुळीकजी दीपक बाबा मिसाळ दिलीप कांबळेजी राजेश पांडेजी संजय सोनवणेजी संजय सुभाष जगतापजी श्रीनाथ भिमालेजी राजेंद्र जी, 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 जी किरण मिसाळजी प्रशांत दिवेकरजी जितेंद्र पोळेकर वर्षाताई साठे रुपालीताई गाडवे रघुनाथ गौडा मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी कोणाचं नाव सुटलं असेल तर यादी लिहिणाऱ्याची चूक आहे माझी चूक नाहीये तरी सगळ्यांची क्षमा मागतो आणि उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे मुरली मोहळ या ठिकाणी पोचतायत आणि त्यांचा फोन होता की तुम्ही दहा मिनिटं उशिरा बोलायला उभे राहा पण मी म्हटलं लोक दोन तासापासून इथे बसले आहेत त्यामुळे तुम्ही पोचल्यानंतर माझं भाषण संपल्यावरही हो तुम्ही बोला लोक तुमचं म्हणणं ऐकतील आणि म्हणून मी या ठिकाणी बोलायला उभा राहिलो आपल्या सगळ्यांना कल्पना आहे ही निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे ही ग्रामपंचायतची जिल्हा परिषदेची महानगरपालिकेची विधानसभेची निवडणूक नाही आहे लोकसभेची निवडणूक म्हणजे या देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे पुढचे पाच वर्ष भारत देश कोणाच्या हातात द्यायचा कोण आपला देश सुरक्षित ठेवेल कोण आपला देश विकासाकडे नेईल कोण जनसामान्यांच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करेल याचा फैसला करण्याची निवडणूक आहे आणि म्हणून आपण ज्यावेळी आपला खासदार निवडून देतो त्यावेळी त्या खासदाराच्या माध्यमातून देशाचा नेता देखील आपण निवडून देत असतो बंधू भगिनीं नो मागच्या काळामध्ये गिरीश भाऊ बापट यांना आपण निवडून दिलं होतं अतिशय उत्तम काम गिरीश भाऊंनी केलं पण दुर्दैवाने त्यांचा त्या ते ठिकाणी अकाली निधन झालं आणि आज एक तरुण तडफदार असलेल्या मुरली अण्णा मोहोळ माजी महापौर यांना आपण या ठिकाणी उमेदवारी आहे आणि मुरली अण्णांना दिलेलं प्रत्येक मत हे थेट मोदीजींना दिलेलं मत आहे त्यामुळे मुरली अण्णांच्या माध्यमातनं आपण देशाचा नेता निवडणार आहोत बघा बंधू भगिनी नो आज काय अवस्था आहे आज संपूर्ण भारत हा दोन गटांमध्ये विभागला आहे जसं महाभारताच्या युद्धामध्ये एकीकडे एक गौरव कौरव होते एकीकडे पांडव होते आणि संपूर्ण भारतामध्ये काही राजे पांडवांसोबत काही राजे कौरवांसोबत होते तशीच अवस्था आज आपल्याला पाहायला मिळते एकीकडे एक विश्वगौरव असलेले विकास पुरुष असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या समावेत एकनाथरावजी शिंदे यांची शिवसेना अजित पवार यांची राष्ट्रवादी आपले राज ठाकरे यांची मनसे आठवले साहेबांची रिपाई पिरिपा जनसुराज्य वेगवेगळे वेग आपले रासप वेगवेगळे वेग आपले पक्ष आहेत आणि त्याची एक मोठी आघाडी आपण तयार केलेली आहे आपले नेते मोदीजी आहेत दुसरीकडे काय अवस्था आहे दुसरीकडे राहुल गांधी आहेत आणि त्यांच्यासोबत चोवीस पक्षांची खिचडी आहे पण राहुल गांधी जरी नेते असले तरी त्या खिचडीमध्ये कोणीच कोणाला नेता मानायला तयार नाही आहे आमचा त्यांना सवाल आहे आमचं सरकार येणार सगळ्यांनी मिळून ठरवलं आहे मोदीजी प्रधानमंत्री होणार तुमचं चुकून जर निवडून आलं सांगा तुमचे प्रधानमंत्री कोण त्यांना उत्तर देता येत नाही मग ज्यावेळेस पत्रकारांनी विचारलं तर सकाळी नऊ वाजता एक भोंगा वाचतो त्यांचा त्या भोंग्यांनी सांगितलं की आमचं जर सरकार आलं तर पाच वर्षात आम्ही पाच मुख्यमंत्री बनवू पाच प्रधानमंत्री बनो पाच पंतप्रधान बनो आता मी म्हटलं पाच पंतप्रधान बनवायचे तर पहिला कोण बनेल मग माझ्या लक्षात आलं आपण लहानपणी संगीत खुर्चीचा खेळ खेळायचो तसा संगीत खुर्चीचा खेळ होईल एक खुर्चीमध्ये ठेवली जाईल आणि मग हे सगळे नेते त्याच्या भोवती रिंगण करतील आणि संगीत बंद झाल्यावर जो पहिला खुर्चीवर बसला तो पहिला पंतप्रधान मग पुढच्या वर्षी पुन्हा संगीत खुर्ची होईल मग तो दुसरा पंतप्रधान असे पाच वर्षात पाच पंतप्रधान हे करतील माझा यांना सवाल आहे अरे नालायकांनो ही काही तुमची खासगी मालमत्ता आहे अरे हा आमचा देश आहे या भारताला मजबूत प्रधानमंत्री पाहिजे हा तुमचा खेळ नाही आहे हा तुमचा खासगी उद्योग नाही आहे हा तुमचा कारखाना नाही आहे या देशाला कणखर प्रधानमंत्री पाहिजे आणि तो केवळ आणि केवळ माननीय मोदीजी आहेत तुम्ही बघा गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये चमत्कार केला जगातले अर्थशास्त्री म्हणतात की मोदीजींनी हा चमत्कार कसा केला दहा वर्षात मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरीबी रेषेच्या बाहेर काढलं पंचवीस कोटी हा जगातला एक रेकॉर्ड आहे आणि अति तीव्र गरीबी या देशामध्ये आता चार टक्क्याच्या पेक्षा देखील खाली आली मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये वीस कोटी लोकांना कच्च्या घरातनं झोपडीतनं पक्क्या घरामध्ये आणलं पन्नास कोटी लोकांच्या घरी गॅस दिला पंचावन्न कोटी लोकांच्या घरी शौचालय झालं साठ कोटी लोकांच्या घरी आमच्या माता भगिनींना हंडा घेऊन नळावर जावं लागायचं विहिरीवर जावं लागायचं नदीवर जावं लागायचं त्या साठ कोटी लोकांच्या घरी मोदीजींनी पिण्याच्या पाण्याचा नळ पोचवला आणि शुद्ध जल त्यांच्यापर्यंत पोचलं ऐंशी कोटी लोक असे आहेत की ज्यांना मोदीजींनी दोन हजार वीस सालापासनं दोन वेळेचं राशन हे त्या ठिकाणी मोफत दिलं आपल्या महाराष्ट्रातही सात कोटी लोक असे आहेत की ज्यांना मोदीजी फ्री रेशन देतात आणि पुढचे पाच वर्ष देखील हे रेशन फ्रीमध्ये देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलाय जवळजवळ चौसष्ट पासष्ट कोटी लोक असे आहेत की ज्यांना मोदीजींनी दहा लाखापर्यंतचं मुद्राचं लोन दिलं आणि मुद्राचं लोन देत असताना पूर्वी कोणी बँकेमध्ये गेलं तर बँक मॅनेजर विचारायचा तुझ्याकडे तारण ठेवायला काही आहे का किंवा तुझ्याकडे कोणी सरकारी अधिकारी तुझा नातेवाईक आहे का जो तुझी गॅरंटी घेईल ते नसेल तर तुला लोन मिळणार नाही मोदीजींनी सांगितलं यांची गॅरंटी मी घेतो चौसष्ट कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं लोन विना तारण आणि बिना गॅरेंटर मोदीजींनी दिलं आणि सगळ्यात महत्वाचं काय टाळ्या याच्यावर वाजवा याच्यामध्ये साठ टक्के महिला आहेत की ज्यांना हे मुद्राचं लोन मिळालेलं आहे आणि एवढंच नाही मोदीजींनी ऐंशी लाख बचत गट तयार केली त्या बचत गटांना आठ लाख कोटी रुपये दिले आणि त्यातनं दहा कोटी महिलांना रोजगार दिला त्यातल्या तीन कोटी महिलांना आता लखपती निदी मोदीजी बनवतात आणि पुढच्या काळात या सगळ्या दहा कोटी महिला लखपती होणार आहेत हे मोदीजींनी आणलेलं परिवर्तन आहे मोदीजी म्हणतात एक पुरुष आपल्या पायावर उभा राहतो तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो पण महिला पायावर उभी राहते तर संपूर्ण कुटुंब पायावर उभं राहतं आणि म्हणून महिलांना अधिकारिता देण्याचं काम मोदीजी करतायत आज आमच्या मंचावर वीस टक्केच महिला दिसत आहेत पण दोन हजार सव्वीस नंतर पन्नास टक्के महिला ठेवाव्या लागणार आहेत कारण मोदीजींनी ठरवलं आहे दोन हजार सव्वीस नंतर तेहतीस टक्के आमदारही महिला आणि तेहतीस टक्के खासदारही महिला आमचा पत्ता कट होणार आहे आणि महिलांचं राज्य हे मोदीजी या ठिकाणी आणणार आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार मोदीजींनी केला आमचे बारा बलुतेदार पारंपरिक व्यावसायिक यांचा विचार करून विश्वकर्मासारखी योजना या ठिकाणी आणली सुतार असतील कुंभार असतील लोहार असतील केश कर्तन करणारे आमचे भाऊ असतील या सगळ्यांकरता विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या, या योजनेच्या माध्यमातून चौदा हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि सांगितलं की या व्यवसायाला आधुनिकता आणण्याकरता त्यांना नवीन प्रशिक्षण देण्याकरता आणि त्यांच्या पुढच्या पिढीने हा व्यवसाय लोकल ठेवायचा नाही तो ग्लोबल कसा करता येईल याकरता त्यांना सगळ्या प्रकारची मदत आज मोदीजी करतायत जनसामान्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम आज मोदीजींच्या माध्यमातून होत आहे आमचे जे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहे आज एकीकडे पंचावन्न कोटी लोकांना पाच लाखापर्यंतचा इलाज तर मोफत दिलाच पण सत्तर वर्षाच्या वरचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना यापुढे ज्या काही रेग्युलर गोळ्या लागतात त्या मोफत इंजेक्शन लागलं इंजेक्शन मोफत त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हावं लागलं ते मोफत त्यांना शस्त्रक्रिया करायची गरज पडली ती मोफत सगळ्या गोष्टी त्यांना मोफत देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होणार आहे आमच्या दिव्यांगांकरता मोदीजींनी जर्मनी आणि फ्रान्समध्ये ज्या प्रकारचे कृत्रिम पाय बनायचे त्याची फॅक्टरी आपल्या भारतामध्ये लावली आणि आज जे कृत्रिम पाय आपण दिव्यांगांना आहे कालपर्यंत जे चालू शकत नव्हते आज ते सगळे त्या ठिकाणी मोटरसायकलची किक मारतायत आणि मोटरसायकल चालवतायत हे परिवर्तन मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं आणि आता तर मोदीजींनी प्रधानमंत्री सूर्य घर योजना आणली आहे या योजनेच्या अंतर्गत एक कोटी लोकांनी ऑलरेडी अप्लाय केलाय आहे आणि हळूहळू सगळ्यांना ती योजना लागू होणार आहे यामध्ये मोदीजी केंद्र सरकारच्या पैशातून तुमच्या घरावर सोलर लावणार आहेत आणि ती लागल्यानंतर तीनशे युनिट पर्यंत वीज तुम्हाला फ्री मिळणार आहे मोफत मिळणार आहे आणि त्याच्यावरची वीज तुम्हाला सरकारला विकता येणार आहे म्हणजे आपली वीज फ्री आणि प्लस सरकारला वीज विकून तुम्हाला पैसे देखील कमवता येतील अशा प्रकारची योजना आज मोदीजींनी आणली आहे या देशातल्या गरीबाला मध्यमवर्गीयाला आधार देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी चाललं आहे बंधू भगिनी नो आपल्या देशामध्ये पहिल्यांदा मोदीजी एक असे प्रधानमंत्री झाले की ज्यांनी शहरांचा देखील विचार केला आपल्याकडे शहरांचा विचार कोणीच करायचं नाही ही शहरं आवाठहावी वाढली शहरांमध्ये शिक्षण आरोग्य रोजगार मनोरंजन याच्याकरता ये लोक येत गेले आल्यानंतर जागा नव्हत्या तर त्यांना झोपडपट्टीमध्ये राहावं लागलं झोपड्या तयार झाल्या सांडपाण्याची व्यवस्था नाही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही घनकचऱ्याची व्यवस्था नाही आवाढव्य वाढलेली शहरं अशा प्रकारची बकाल शहरं तयार झाली दोन हजार चौदा साली मोदीजींनी शहरांना अमृत सारखी योजना लागू केली शहरांना स्मार्ट सिटी सारखी योजना लागू केली हजारो कोटी रुपये या ठिकाणी दिले आज आपल्या पुण्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर प्रधानमंत्री आवास योजनेत वीस हजार घर या पुण्यामध्ये गरीबांना मोदीजींनी दिली आहे आणि पुढच्या काळामध्ये प्रत्येक गरीबाला झोपडपट्टी वासियाला पक्क घर हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे आणि एवढंच नाही तर आज आपण पहा पिण्याच्या पाण्याकरता या आपल्या पुण्याला ट्वेंटी फोर बाय सेव्हन सारखी योजना दिली पुढच्या वर्ष दीड वर्षात ही योजना पूर्ण झाल्यानंतर पुण्याच्या काना कोपऱ्यामध्ये सगळीकडे चोवीस तास पिण्याचं पाणी दुसऱ्या तिसऱ्या मजल्यापर्यंत पिण्याचं पाणी हे लोकांना त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे एवढंच नाही तर घनकचऱ्याच्या व्यवस्थापना करता आपल्याला मोदीजींनी मदत केली आज पुण्यामध्ये कचऱ्यापासून वीज निर्मिती करण्याकडे आपण आहे कचऱ्याचं त्या ठिकाणी जो ढिगारा होता तो आपण संपवतो आणि घनकचऱ्यातनं जे नदी नाल्यांचं प्रदूषण आहे ते आपण संपवतो कारण मोदी जी आपल्या पाठीशी आहेत आज आपण पाहू शकतो मुळात मुठा नदीच्या शुद्धीकरणाची योजना एकोणीसशे कोटी रुपये दिले आणि त्या माध्यमातन संपूर्ण पुण्यातलं सांडपाणी जे आमच्या नद्यांमध्ये आमचं सगळं संडासातलं पाणी त्या ठिकाणी जात होतं ते सगळं पाणी शुद्ध करून आमच्या नद्याही शुद्ध होणार आहे आणि त्या ठिकाणी चांगलं पाणी देखील आम्हाला उपलब्ध होणार आहे त्यामुळे चांगलं शहर तयार करण्याचं काम मोदीजींनी केलं आज आमच्या पुण्यामध्ये मेट्रो आली मोदीजींनी ही मेट्रो केवळ इथपर्यंत नाही तर ती आता विस्तारित होते मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मेट्रोचं जाळं पसरत आहे आणि मी माधुरीताईंचं खरोखर -कर अभिनंदन करेन मागच्या काळामध्ये हा जो स्वारगेटचा डेपो आपल्याला पाहायला मिळतो आहे ही आयडिया आमच्या माधुरीताईंची आहे माधुरीताई माझ्याकडे आल्या आणि त्यांनी सांगितलं या ठिकाणी मल्टी मॉडेल डेपो आपल्याला तयार करता येईल आणि त्या माध्यमातन <coughs> या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारच्या सोयी त्याच ठिकाणनं बस निघेल तिथनंच आपली मेट्रो निघेल त्याच ठिकाणी आपला ऑटोचा स्टँड देखील असेल आपल्या एसटीच्या गाड्या देखील त्याच ठिकाणून निघतील अशा प्रकारचं मल्टी मॉडेल अशा प्रकारचा डेपो आज या ठिकाणी तयार होतो कारण मोदी जी आपल्या पाठीशी होते बंधू भगिनी या पुण्याला प्रदूषणातनं मुक्त करण्याकरता मोदीजींनी इलेक्ट्रिक बसेस दिल्या आज देशामध्ये सर्वात जास्त इलेक्ट्रिक बसेस असलेलं जर कुठलं एक शहर असेल तर ते आपलं पुणे शहर आहे कारण या पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला तुम्ही महानगरपालिका देखील दिली आणि राज्यात देखील तुम्ही आपलं राज्य आणलं मोदीजींचे आशीर्वाद आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झाले आज आपण पाहू शकतो पुण्याला टेक्नॉलॉजी हब म्हणून आम्ही विकसित करतोय आयटी हब म्हणून आम्ही विकसित करतोय या पुण्यामध्ये नवीन एअरपोर्ट आता तयार झालाय या ठिकाणचा रिंग रोड तयार होतोय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी देखील पुण्यामध्ये तयार होणार आहे देशातलं एक सर्वोत्तम शहर म्हणून पुण्याला विकसित करण्याचा आमचा प्रयत्न आहे बंधू भगिनी दो मग अशी सांगत होतं ही गोष्ट खरी आहे कोविडच्या काळामध्ये मोदीजी नसते तर काय झालं असतं पण कोविडच्या काळानंतर जगाच्या पाठीवर मंदी आली जगातले सगळे विकसित देश आज मंदीमध्ये आहे आणि विकसित देशांमध्ये महागाईचा पारा पंधरा टक्क्याच्या वर गेलाय एकमेव भारत देश आहे की ज्या देशामध्ये मोदीजींनी मंदी येऊ दिली नाही आणि महागाई देखील सहा टक्क्यावर त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये ठेवली आणि एवढंच नाही तर जगातल्या सगळ्या देशांमध्ये कोरोनानंतर उद्योग बंद झाले पण मोदीजींनी दोन लाख कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आणि आपल्या आपले, आपले या ठिकाणी उमेदवार मुरली अण्णा मोहोळ आले आहेत त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण एकदा स्वागत करूया आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उद्योगांना जिवंत ठेवलं आणि बंधू भगिनी नो आता स्थिती अशी आहे जगाच्या पाठीवर तीस वर्ष चीननी फॅक्टरी ऑफ वर्ल्ड म्हणून काम केलं जगाच्या उत्पादनाच्या चाळीस टक्के उत्पादन एकट चीन करायचं पण कोरोना नंतर जग म्हणत आमचा चीनवर विश्वास नाही आहे आता आम्हाला नवीन देशामध्ये जायचं आहे आणि संपूर्ण जगाला वाटतं की आता आपण भारतामध्ये गेलं पाहिजे संपूर्ण मॅन्युफॅक्चरिंग हे भारतामध्ये येत आहे आणि भारतात ते आलं की ते महाराष्ट्रात येतो आणि महाराष्ट्रात ते आलं की पुणे जिल्ह्यामध्ये ते येतं त्यामुळे येता काळ हा एक नवीन मॅन्युफॅक्चरिंग हब या ठिकाणी तयार होणार आहे एक नवीन पुणे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे एक आधुनिक अशा प्रकारचं पुणे हे आपण या ठिकाणी तयार करतोय या पुण्यातल्या गरीबांचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे मध्यमवर्गीयांना संधी मिळाली पाहिजे अशा प्रकारचं पुणे हे आपण तयार करतोय आणि त्याकरता मोदीजींचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनणं हे अत्यंत महत्वाचं आहे मी तुम्हाला एवढीच आठवण करून देतो तुम्ही आठवा तो काळ ज्यावेळी मुंबईत बॉम्बस्फोट व्हायचे पुण्यात बॉम्बस्फोट व्हायचे वाराणसीला बॉम्बस्फोट व्हायचे बंगलोरला बॉम्बस्फोट व्हायचे काय करायचं आमचं सरकार आमचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग जी असतील त्याच्या आधीचे असतील मनमोहन सिंगजींचे गृहमंत्री असतील आमचे पंतप्रधान त्या काळामध्ये काय करायचे बॉम्बस्फोट झाला की पाकिस्तानचा निषेध करायचे पुन्हा बॉम्बस्फोट व्हायचा मग तीव्र निषेध करायचे मग पुन्हा बॉम्बस्फोट व्हायचा मग अति तीव्र निषेध करायचे मग पुन्हा बॉम्बस्फोट व्हायचा तर कागदपत्र घेऊन अमेरिकेत जायचे आणि म्हणायचे बघा तो पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो हे त्याचे पुरावे आहेत तुम्ही त्याला समजवा अमेरिका समजवायचे नाही आणि तोपर्यंत तो दुसरा बॉम्बस्फोट व्हायचा एकशे चाळीस कोटीचा देश इतका लाचार आम्ही कधी बघितला नाही मोदीजी प्रधानमंत्री झाले ते झाल्यानंतर या देशात बॉम्बस्फोट घडवण्याचा प्रयत्न झाला दोन हजार एकोणीस साली ज्यावेळी बॉम्बस्फोट घडवला आमच्या निष्पाप लोकांना आणि आमच्या सैनिकांना शहीद केलं त्यांना माहिती नव्हतं या ठिकाणी आता मोदींच राज्य आहे मोदीजींनी थेट पाकिस्तान मध्ये घुसून त्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांना मारून टाकलं <coughs> बंधू भगिनी तुम्ही बघा दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची हिंमत झाली नाही भारतामध्ये बॉम्ब स्फोट करण्याची एक मजबूत भारत मोदीजींनी तयार केलाय आता तर या भारताने चंद्रयान देखील उतरवलाय या भारताने सूर्याकर्ता आदित्य एल्वानी तयार केलाय आणि या भारताने एक असं मिसाईल देखील तयार केलाय अग्नि मिसाईल सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रू असला तरी त्याला थेट जाऊन नेस्तनाबूत करू शकतं अशा प्रकारचं मिसाईलही भारताने तयार केलाय आहे त्यामुळे आता चीन देखील वाकड्या नजरेनं आपल्या भारताकडे पाहू शकत नाही बंधू भगिनी नो आज या ठिकाणी एक मजबूत भारत तयार झाला आहे आपण पाहू शकतो या ठिकाणी सांस्कृतिक पुनरुत्थान चालू आहे पाचशे वर्षाची गुलामगिरीची निशाणी मिटवत मोदीजींनी त्याच ठिकाणी प्रभू श्रीरामांचं मंदिर बांधलं आणि एक काँग्रेसचे लोक इतके नालायक आणि आहेत की या लोकांनी न्यायालयामध्ये एफिडेव्हिट दिलं होतं की राम खरंच पैदा झाला का आम्हाला माहिती नाही तो अयोध्येत पैदा झाला कामाला माहिती नाही त्या नालायकांच्या नाकावर टिचून ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता त्याच ठिकाणी प्रभू श्रीरामांचं मंदिर बांधलं पण हे इतके नालायक लोक आहेत की यांना निमंत्रण दिलं तर त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठेला देखील गेले नाहीत यांना राम नको आहे यांना हराम पाहिजे आहे अशा प्रकारचे हे लोक आहेत आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे हे लोक रोज खोटे बोलतात बोल रेटून बोल अशा प्रकारची यांची स्थिती आहे आता ज्यावेळेस निवडून येता येत नाही विकासावर बोलता येत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली तर आता हे सांगतात मोदीजी निवडून आले तर ते संविधान बदलून टाकतील बंधू भगिनींदो अरे नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्यांनी सांगितलं मला कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा संविधान महत्वाचं आहे कारण भारताचं संविधान होतं म्हणून एक चहावाला आज देशाचा प्रधानमंत्री बनला आहे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही हा इतिहास देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे आणि म्हणून या खोट्या लोकांना या लोकांना ज्यांनी केवळ घोटाळे केले घपले केले ज्यांना केवळ सत्ता आपल्या अप परिवारा करता पाहिजे अशा लोकांना घरी बसवा आणि येत्या तेरा तारखेला ज्यावेळी तुम्ही कमळाची पटन दाबाल त्यावेळी तुमचं मत हे मुरली अण्णांता मिळेलच पण तुमचा आशीर्वाद थेट मोदी मिळेल आणि तुमच्याच मताने मोदीजी तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री होतील आणि म्हणून तुमचा आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय जै महाराष्ट्र आणि मुरली